भारत इस्रायल मैत्री संबंधांना नव्यानं सुरुवात झाली असल्याची इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची ग्वाही. त्यांचा आजपासून सहा दिवसांचा भारत दौरा सुरू. आज राष्ट्रीय लष्कर दिन. शस्त्रांच्या प्रभावी वापरासाठी सैन्य प्रशिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी गरज असल्याचं लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीरमध्ये दुलंजा उरी भागात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेचे पाच दहशतवादी ठार. पत्रकार परिषद घेतलेले सर्वोच्च न्यायालयाच्या चारही न्यायमूर्तींनी आज न्यायालयात उपस्थित राहून कामकाजात सहभाग घेतला. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकाचा आज विक्रम प्रस्थापित होऊन चौतीस हजार नऊशे छत्तीस या सर्वोच्च स्तरावर पोहोचला. भाजीपाल्याच्या दरात घसरण झाल्यामुळे डिसेंबर महिन्यात चलनवाढीचा दर तीन पूर्णांक पाच अंकांनी घसरला. लोहगाव विमानतळाच्या बेचाळीस हजार चौरस मीटर क्षेत्रफळाच्या नवीन टर्मिनलच्या बांधकामाला मंजुरी मिळाली असल्याची माहिती खासदार अनिल शिरोळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुंबईतल्या जुहू इथल्या इस्कॉन मंदिराला चाळीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त तेरा ते सोळा जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रम, भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. इराकची राजधानी बगदादमध्ये झालेल्या दोन आत्मघाती स्फोटात सव्वीस जण मृत्युमुखी. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात शहीद झालेले जवान योगेश भदाणे यांच्या पार्थिवावर धुळे जिल्ह्यातल्या खलाणे गावात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार. कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथे झालेल्या महिला कुस्ती स्पर्धेत प्रतीक्षा बागडी विजेती, तर सृष्टी भोसले हिला चांदीची गदा. भारत दक्षिण आफ्रिका दरम्यानच्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात भारताच्या पहिल्या डावात कर्णधार विराट कोहलीचं शतक. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत सुरुवातीच्या सामन्यात महिलांमध्ये सुप्रसिद्ध टेनिसपटू व्हीनस विल्यम्सला बिगर मानांकित वेलिदा बेनिकिकनं हरवलं. उत्तर भारतात थंडीचा कडाका आजही कायम. दाट धुक्यामुळे नवी दिल्लीत रेल्वे तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम.